झिम्मा या चित्रपटाला मिळालेल्या यशानंतर झिम्मा टू या चित्रपटाची देखील प्रेक्षक तितक्याच आतुरतेने वाट पाहत होते आणि शुक्रवारी चोवीस नोव्हेंबरला अखेर हा चित्रपट रिलीज झाला. हा चित्रपट आयुष्याकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहण्याचा नवा दृष्टिकोन देतो, तर त्याचवेळी या चित्रपटाला एक दुःखद वळण देखील मिळत असल्याचं पाहायला मिळतं. ते म्हणजे या चित्रपटातील एका लाडक्या पात्राला गंभीर असा पार्किन्सन हा आजार होतो. त्यामुळे सध्या प्रेक्षकांना हा प्रश्न पडलाय की पार्किन्सन हा आजार नेमका काय आहे, त्याचबरोबर त्याची लक्षणं काय आहेत आणि या आजाराबद्दल म्हणावी तेवढी जनजागृती देखील झालेली नाही. त्यामुळे आज आपण पार्किन्सन हा आजार नेमका काय, त्याची लक्षणं काय, कारणं काय याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ आजच्या letsup विषय सोपाच्या माध्यमातून. सुरुवातीला पाहूयात पार्किन्सन हा आजार नेमका काय आहे. हा आजार एक पक्षाघाताप्रमाणे आजार आहे, ज्यामध्ये शरीरात निर्माण होणारे काही रेडिएशन्स तुमच्या शरीराला हादरे बसवतात, त्याचबरोबर तुमच्या शरीराचा थरकाप देखील व्हायला लागतो. सामान्यपणे हा आजार वयाच्या साठीनंतर लोकांना होत असल्याचं आतापर्यंत आढळून आलं होतं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये हा आजार लहान वयोगटातील लोकांना देखील होत असल्याचं आढळून आलं आहे. तर अठराशे सतरा मध्ये जेम्स पार्किन्सन यांनी या आजाराचं वर्णन केलं होतं आणि त्यांच्या नावावरूनच या आजाराला पार्किन्सन हे नाव देण्यात आलं आहे. यामध्ये दुर्दैव असं की हा आजार पूर्णपणे बरा होत नाही, मात्र रुग्णाची परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी यावर विविध उपचार केले जाऊ शकतात. त्यामुळे या आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी दरवर्षी अकरा एप्रिल हा दिवस पार्किन्सन दिवस म्हणून पाळला जातो. आता पाहूयात या आजाराची लक्षणं आणि कारणं काय आहेत. हा आजार झालेल्या व्यक्तींच्या शरीरामध्ये एक प्रकारचा कडकपणा येतो, शरीराचा थरथर काप होतो, हातपाय सुन्न पडतात, चालता येत नाही, त्याचबरोबर दैनंदिन कामामध्ये देखील संथपणा येतो. ही सुरुवातीची काही प्राथमिक लक्षणं या आजाराची दिसून येतात. तर पुढे हा आजार वाढल्यानंतर मानसिक समस्या देखील निर्माण होतात, त्यामध्ये स्मृतिभ्रंश देखील होतो, त्याचबरोबर तीव्र चिंता वाटणे ही देखील लक्षणं दिसायला लागतात. तर या आजाराची कारणं सांगायची झाल्यास पार्किन्सन हा एक मेंदूच्या संबंधित डिजनरेटिव्ह डिसऑर्डर आहे, जो मेंदूतील डोपामाइन या रसायनाच्या कमतरतेमुळे होतो. या आजाराचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसलं तरी काही प्रकरणांमध्ये अनुवंशिकता, पर्यावरणातील विषारी घटक, त्याचबरोबर हवेतील रसायनं आणि फळभाज्या किंवा इतर अन्न घटकांवरील वापरण्यात येणारे कीटकनाशकं यामुळे पार्किन्सन झाल्याचं निदान झालं आहे. आता पाहूयात या आजाराचं निदान आणि उपचार कसे केले जातात. या आजाराचं निदान करण्यासाठी सध्या तरी विशिष्ट अशी कोणतीही चाचणी उपलब्ध नाही, मात्र यामध्ये मेंदूचा एम आर आय आणि पी I T scan हे केलं जातं. या दोन्हीही चाचण्यांमध्ये मेंदूतील डोपामाइनची पातळी तपासली जाते, कारण पार्किन्सन या आजारामध्ये डोपामाइन हाच घटक मुख्य आहे.
तर या आजारावर उपचार करत असताना लेव्होडोपा या औषधांचा वापर केला जातो. या औषधांमध्ये डोपामाइनची संयुग असतात, त्यामुळे मेंदूतील डोपामाइनची पातळी वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर या उपचार पद्धतींना अनेक रुग्णांनी प्रतिसाद दिल्याचं देखील आढळून आलं आहे. मात्र काही रुग्ण या उपचार पद्धतींना देखील अपवाद ठरतात, कारण त्यांच्यावर या उपचार पद्धतींचा काहीही फरक पडत नाही. त्याचबरोबर त्यांची परिस्थिती आणखी खालावते. तर या औषधांना प्रतिसाद न देणाऱ्या रुग्णांची ही स्थिती आठ दहा वर्षांच्या उपचारानंतर निर्माण होते. तर अशा प्रकारच्या प्रतिसाद न देणाऱ्या रुग्णांवरती डीप ब्रेन स्टिम्युलेशन या उपचार पद्धतीचा वापर केला जातो. ही एक मोठी शस्त्रक्रिया असून ती तेवढीच महाग देखील आहे. तर ही डीप ब्रेन स्टिम्युलेशन उपचार पद्धती पार्किन्सनचा आजार असलेल्या तरुण रुग्णांमध्ये प्रभावी ठरली आहे. मात्र जे रुग्ण पार्किन्सन प्लस आजाराच्या या अवस्थेत असतात ते रुग्ण या दोन्हीही उपचार पद्धतींना प्रतिसाद देत नसल्याचे देखील आढळून आलं आहे. तसेच हा आजार कोणत्याही व्यक्तीच्या किंवा रुग्णाच्या कमकुवत रोगप्रतिकारक शक्तीशी संबंधित नाही. त्यामुळे नियमित व्यायाम, विशेषतः श्वासोच्छवासांचे व्यायाम, सकस आहार, चांगली जीवन पद्धती आणि चांगल्या सवयी यामुळे तुम्ही या आजारावरती नियंत्रण ठेवू शकता. त्यामुळे मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp Marathीला. त्याचबरोबर letsupp Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.